लाडकी बहीण योजना आता लाडक्या बहिणींना 1500 नव्हे तर 3000 रुपये ऑगस्टचा हप्ता लवकरच मिळणार आहे. महायुती सरकारने लाडक्या बहीण योजना सुरू केली असून याबाबत 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत जुलै 2025पर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले असून ऑगस्ट हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. महायुती सरकारने महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. जून 2024पासून ही योजना सुरू केली असून आतापर्यंत जुलै 2025पर्यंत सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र सप्टेंबर महिना सुरू झाला असूनही ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला नाही. यामुळे हे पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला असताना याबाबत आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसापासून ऑगस्ट महिन्याचा लाडक्या बहिणींचा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आता पहिला आठवडा उलटला तरी महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. परंतु याबाबत महिला आणि बालविकास मंत्री हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल असे सांगितले आहे. त्याचबरोबर सरकारचा लाडकी बहीण.